ऐंशी पाय घाललेला मी डायरेक्ट त्या अंगा निघली. मला माहिती नव्हतं का बिल आहे का नाही ते. हे बघा. हे बघा. किती मोठी आहे बघ ती. हाय बघ, बसली बघ, बसली बाई बघ, आतमध्ये बसलेली. कसने आहे बघ, रफाटे आहे डायरेक्ट. या बा माकले नेईल तू जरा बऱ्यापैकी भेटले. आता त्या जिवंत सत्य विकायला नेईल. तर नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा सर्वांचं <clears throat> स्वागत आहे आपल्या मराठी ॲग्रिकल्चर यूट्यूब चॅनलवर. मी गव्हाणकर. मागच्या व्हिडिओमध्ये जे टी शर्ट घाललेलं तेच आज पण घालले बघा. लई दिवसांची आली, मागं व्हिडिओ टाकलेली मी, ती सकाळी गेलेलो तो आपल्याला अठरा माकल्या भेटलेल्या. आता भरपूर दिवसांची आली, जा येवाला भेट नाही बावाला येतं जेवायला बघासाठी येतं. आज बघू काय भेटतं त्या. थंडी पण आज वारलेली आहे आणि सकाळची समत आहे. आणि आपल्याकडे आज टाईम थोडं कमी आहे, कारण की पाणी लवकर भरणार आहे. दोन तीन तास दोन तास भेटलं तरी बस होतील, जेवायला भेटते ना आरामान, काय हरकत नाही. आणशी ठेवली बघा मी. हे अटल सेतू बघा, खालशी अटल सेतू बघायचा दिसतंय. हे खालचं पिल्लरात मोठं मोठं हे बघा, यांना कुबरी दिली बघा, कसना मोठा एक पिल्लर आहे बघ. वरते अटल सेतू. तर चला जास्त बोल नाही, जास्त बोलायला टाईम पण नाही आपल्याकडं. पाणी आलं तर अटल सेतू घरा जेवून जावं लागेल माकल्या निघायच्या. तर चला जाऊया. व्हिडिओ आवडली व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. तर चला आता माकल्या बघायला करते सुरुवात. बघा कशा डोकाला आता कॅमेरा लावतोय, स्टँड नाही लावी, स्टँड नंतर लावीन. स्टँड लावायला आली टाईम नाही आपल्याकडं. डोकाला लावतोय, डोकाला पटापट पटापट जर बिला भेटली तर देवाचे पायाशी नशीब तर ठीक आहे. तर चला जाऊया. तर बघा ही फल्ली आहे आपली, फल्ली माखलेली आहे, त्याला धुवून घेते नीट. चिखल काढला ना असं चालेल ती बरोबर. चला आता माकलीचा शोध घ्यावा लागेल. तर मंडळी बघा, तिथं आपण बोललो तुमच्याशी पहिलीच, इंट्रो इंट्रो बिंट्रो घेतला, नमस्कार बी बोललो ना, आज सफल आणला असं आहे बघा. आता इथं बिल भेटले आपल्याला. कसं समजलं मलाच नाही माहिती ॲक्च्युली. गेलेला बिल ते फलाचे आणालेलं, पण नंतर मला दुसरा शेवा दिसला बघा. याच्यात माकली पण आहे, हात घाललेला मी ती बघ त्यांची निघाल बघ. मस्त साईजची माकली असेल. बिल बाकी खराब आहे पण आतमध्ये बघा ते अटल सेतूचं सगळं पडतंय ना, ते काम केलेलं त्याचं सगळं ते कचरं आतमध्ये पडतं, ते खणाला लागल. ते माकले आहे आतमध्ये, भेटणं कठीण आहे पण आईच घालते ना डायरेक्ट. हे बघा सगळं खराब जागा आहे ती. आईशी जागा खणाला म्हणे ते लई कटाला. माकली नाही गवली तरी चालेल.
निंग खखर असतं होती याच्यान. हाय हाय फसली, आतमध्ये फसली. जागा खराब आहे रे पण. ही बघा जागा कशी आहे, लय खराब जागा आहे. आतमध्ये फसली रांडाची. ही वरती नाही बघा, चूक सर. ही बघ पहिली बोनी झाली, लागला बा माझ्या हातावर त्याचा कलती ते. लय बेकार जागा ही. आईशील बी लगन आला म्हणा, ही खोदे दे डायरेक्ट. पहिलीच तर गवली खरी मूर्ताची बोनी. सोबत आपली बरणी हे आपल्याला लागतंच, कारण की माकली जिवंत राहतं म्हणून मी बरणी आणतो. याच्यात टाकाची ती खेळल बरोबर. तर मंडळी बघा तसं तसं आपण या वाहनाच्या साईडशी आलो आणि इथं बिल भेटले आपल्याला. याच्या नाही का नाही इथं. हाय हाय हाताला लागली पहिलाच. तीनशे निघाल बा, तीनशे. ती ब सरकारला ब आली बा, मस्त साईजची आहे. तिला आता बरणीन टाकू आपण. दुसरं बिल भेटलं आपल्याला, तिसरं बिल. त्यांची पाली चालू आहे. हाय हाय बा, यांना हाय का नाही माहिती नाही, जुनं वाटतंय. हाय हाय वाटतं. सरत कारलाय तो बाहेर. हाय बा, ही तिसरी. तिला आपण परत बरणीन टाकू. हे टाकणं निघली का कटाला येते. हे बघा. तर मंडळी बघा ऐसा ऐसा बघतोय मी. हे काठेजवळची पुलाजवळच्या ऐसा आईला आपल्याला तीन माकल्या भेटल्या. ऐसा ऐसा राऊंड मारीत मारीत मला अजून एक बिल भेटले बघ. ते बिलाजवळ जाऊ ते आपण. इथं काय करण्याचं इथं हे माकलीचं नाही, माकलीचं बिल अखर. हे बघा हे माकलीचं बिला असेल आणि मग मोठीच असेल, लई मोठी असेल, लई मोठी. फक्त बसली नाही पाहिजे घराला कंचे. अजून हाताला नाही लागली, पहिला हाताला लागलेली, आता गायब झाली डायरेक्ट. बोलू नाही तुम्हाला, बसली नाही. इब आली बा आली ब, बसलीस काय बरं का ना इब.
नशीब बसली नाही का ना, बसली असती तर भेटली नसती. तिसरा घरे असतं तिचा, ते तिसऱ्या घराला बसली का खपली, भेटणं कठीण असतं मग ती. हल्ली आजली ती वरती बारीक असते, आजली असते, मोठी नाही आज जाणार चौथी. तर मंडळी बघा, हे ऐंशी पाय घाललेला मी डायरेक्ट त्या अंगा निघली, मला माहिती नव्हतं का बिल आहे का नाही ते. हे बघा, हे बघा किती मोठी आहे बघ ती, साईज बाकी भारी आहे. चायला आताच नाही टाकली आपण. तर मंडळी बघा, ऐसा ऐसा बहुते मी अजून सर इथं बिल नाही भेटलं. दोन तीन मिनटं, पाच सहा मिनटं जास्त झाली बिल नाही भेटलं. आहे काहीतरी आहे बघ, आहे आहे बघ बिल या नसेल बघ. हे बघ, हे दुसरं बिल, ते पहिलं या नसलच ताजा एकदम ते बाई बघ. बारीक आहे म्हणून बाहेर नाही लवकर, बारीक आहे. सोबतच चालवली बा पलाची तिला. बघा. तर मंडळी बघा, तर हेच आपल्याला जवळच बारीक माकडी गवली ती नाही, एक बिल भेटलंय एकदम भारी बिल आहे. हे बघा, पाणी बिल मला समजलं नाही ते. हे बघा, हसली नाही हसली तर लई लई म्हणजे लई डेंजर असेल असली तर, फक्त हसली पाहिजे. अजून तर ठेवलं नाही त्याला, हसली पाहिजे रे फक्त. शिट्टर हे बिल जे लगा रे फुकट. तर बिजा घऱ्या ज्याला यांच्या साईडला, यांच्या साईडच्या घरे नाही. हाय हाय बसली, आत बसली, आत बसली बघा, ही बघा आत बसलेली. नशीब भेटली आजचे. तुम्हाला बोलू नये, बिजा एक घरे असतं तिचा आजचा तो घऱ्या पालवायला लागतं, म्हणजे तिने संरक्षणासाठी बिजा एक घऱ्या बनवलेलं असतं. घऱ्या म्हणजे बिल, साईडशी बिल बनवलेलं असतं, ते खलते असतं एकदम.
जर वरचे वरचे बिलनशी नाही आली तर मग खालचे बिलन असलीच पाहिजे. असे ताजे बिलन हा हात जाईल गव्हाची नाही तर. ही बघा मस्त साईजची आहे बा, बोलून मोठीच असेल. तर मंडळी बघा किती बारीक माकली भेटली बा. ही बघ कौरुषी आहे बा ती, हिला आपण सोडून देऊ पाणी. जा पाणी उरवते बा. ही बघा कौरुषी आहे बा. हे बघा आई माकलीचं बिल भेटलंय बा, फलमध्ये नाही कंप्लीट असली तर त्यांची निघाल बा. यांच्या हात घालला मी नाही ऐका नाही आहे बिजी एकदम लांब मोठे बिल दिले. हाय वाटतं हाय ती बा आली बा, ही बा आली बा बाहेर. ही बघा पाणी उरवलं बघ सगळं. बघा अट्टल शेतीच्या खाली आलो एकदा परत बघा लागली पटकन बाय चान्स भेटल्या तर भेटल्या, दोन तीन मोठ्या भेटतील, भेटायच्या तर नाही म्हणा नाही वाटत. पाणी उरवताला भेटली पाहिजे, म्हणून नाही वाटत भेटल. काय भेटत नाही मागल्या पावशीत भेटली तर कलतीचा आगाव करा पाहिजे. जाऊन दे नको मरो बालावाच बघू जरा. सावली पडते बघता अख्खी ठणठण वाटते अख्खं खलती ते. तर मंडळी यान मागली आहे पण ती भेटेल का नाही भेटेल सांगू नाही शकत. जवळच बिलात आणि लय आतमध्ये असेल ती. कॅमेरा तुम्हाला दिसणार नाही नीट. हाय बघ बसली बघ बसली बाई बघ आतमध्ये बसलेली कसने आहे बघ, रफाटे आहे डायरेक्ट. बरणीचं डाकण पिटवत आहे ते समज नाही. बघा कसं नाही बघ, अरे निघा नाही हो कमाल आहे.
ही ब माकला ठेवले माझे खास मित्राला ब काय सांगले ब त्यांनी, तो बाहेरशी आलाय बाजाराला, आता बाहेर जावायचं आहे, त्याला आवडतं खूप खूप भेटत नाही, त्याच्यासाठी जेव्हा लागायचं तरी पकडते ते पण त्याला बनवून नेवासात करंजाला. आज बाहेर जाणार आहे तो रुशलला, रुशलसाठी खूप बघ पकडते ब, त्याला खूप लय आवडतं, कौशी पाठी लागल्या पण खूप भेटत नाही. आता त्याच्यासाठी मी काही पण करून आज खूप पकडते. एकट्याच्या पुरती खूप बाबाने त्याचे माकल्या सांगले, माकल्या बाबाला आवडतं ना त्याला खूप आवडतं, खूप भेटल ते त्याच्यासाठी. हे बघा तनशी तैसं तैसं पालं चालू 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 भरपूर लांब हा खूप भागवलाय बा मोठा, अजून एक अशी ऐशेले साईजचा गवलाय कसं नाही बा. रुशालच्यासाठी खूप भेटल ते ना, बिलू भेटले बा जवळच माकलीचं, ते कैसं आहे ना कैसं नाही बा, कसं नाही बा बिल माकली आहे का नाही ते बिजन जुनं वाटतंय. असली तर निघल, ॲक्च्युली नसलायचं म्हणून वाटतंय, असती तर गवत निघली असती, असती तर गवत निघली असती. जुनं होतं बिल. हे साईडला लई चिखल आहे. तर आता एक बिल भेटलंय बा, बॅग येते मधीन ती साईडला करते अशी, हनशात घालते बा हनशी रो. हे अंग बिल दिले बिल हे साईडला पाहिले बिल लावच पाहिजे होता आता काय मग माकली येते का नाही येते आता बाहेर. आपली गॅरंटी बिल्लूच मावशी वेगळी गरज आहे. हा या आजच्या घराला आजच्या घराला आजच्या घराला बसली बघ अशी. ही बा बिल गुंजलेलं मावशी ते. आईला इस रे बाहेर अंड्याची अख्खा जाते नाही. मस्त साईजची भेटली बा. अजून एक बिल भेटलं बा इथं, ते जुनं आहे का नवीन आहे काय समजायला मार्ग नाही. आहे बा वरतीच आहे बा.
येतोय का नाही येतोय बाहेर बीजी सकू. तव तवात बसलेली कौरूस आहे बा, जेवासारखी आहे. मग अशी सोरली ती बारकी होती एकदम, ही जेवासारखी आहे. आजली तर गव्हाची नाही ती. बाबा माकले त्याच्यामध्ये. तर मंडळी तर मंडळी चला आता कॅमेरा मी ठेवलाय, स्विच ऑफ झालाय तो. आता मोबाईल लावलेला आहे स्टँडला. तर चला हे बहुते पाणी आलंय बघा, पाच सहा तरी भेटलाय पाहिजे. ऐसा वरती जाते आता बघा. तर चला वरती जाऊया आपण माकल्या बघायला. तर मंडळी बघा हे आपले ना तर मंडळी बघा हे आपले ना एक बिल भेटलंय. कॅमेरा लावलाय मी स्टँडला, ती बघ भेटली बघ. चला बिल बघायचा प्रयत्न करते. पाणी पुन्हा लय भेटतीन का नाही भेटतीन सांगू नाही शकत. माकले तर भेटले ना आपले. कॅमेरा लावलाय तो मोबाईल, भीती वाटते. कॅमेराची चार्जिंग कपली आपली म्हणून मोबाईलमध्ये शूट करायला लागते. भेटली तर ठीक, बिल नाही तर मग जाऊ घरी. तर मंडळी चला भरपूर बाहुलू, टोपी घालली, ऊन लागते आता. बाकी आले वाजलं साडेनऊ कंप्लीट. भरपूर बाहुलू कारण की वरती आलो तर माकलीचं बिल नाही, फक्त दोनच माकल्या भेटल्या. कॅमेरा ठेवला तर छापले ना एकूण टोटल पाच ते सहा भेटल्या. चला जाऊया आता. आता घरी गेलो का मी तुम्हाला दाखवते किती भेटल्या त्या. चला कॅमेरा बी ठेवते आता.
या बा माकले नेईल तू जरा बऱ्यापैकी भेटले. आता त्या जिवंत सत्य विकायला नेईल. पाच सहा भेटले बस.
कुठं आला नाही तुला बरं?
तर मंडळी चला, आता बघितली ना व्हिडिओ, माकल्या भेटल्या तरुषा. पहिला पहिला भेटल्यानंतर तो एक तास आपला फुकटच गेला तसंच, नंतर काही नाही भेटला. तो कॅमेरा ऑफ झाला ना, त्या त्यांची काहीच नाही भेटला. दोन दोनच भेटले असतील फक्त, बऱ्यापैकी भेटल्या. चला, व्हिडिओ आवडला असेल व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. जर चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. आता आंघोळ करते मी पण. चला, बाय बाय.